शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर कामगार दिनानिमित्त 1 मेला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर 100% पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे व यामधून कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर कामगार दिनानिमित्त 1 मेपासून जे काही पीक विमा वाटप सुरू होईल, त्यानंतर जे काही नुकसान भरपाई अतिवृष्टी व गारपिटीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, त्यामध्ये पालेभाज्या, ज्वारी, मका, भुईमूग, गहू, कांद्याचे नुकसान झालेले आहे. तर असे याचे पंचनामेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर लवकरच याची जी काही भरपाई आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. त्यानंतर जे काही पिकाची इथं भात, ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, भुईमूग, तीळ, सोयाबीन, कापूस व इत्यादी पिके जी काही आहे, तर इतकं जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, तर असं सर्व शेतकरी बांधवांना हेक्टरी 35,500 रुपयेप्रमाणे इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, वाशिम, त्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर, तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. व मागच्या व्हिडिओमध्ये मी खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला होता, त्यावरती लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेला आहे. तर घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही ते चेक करू शकता. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा तुम्ही क्रोमवरती जाऊन पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येईल फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जर दोन पावत्याला तुम्ही एकच नंबर दिलेला असेल तर तुम्हाला आधार नंबर टाकून OTP घेऊन तुम्हाला लॉग इन करून टोटल क्लेम किती झालेला आहे व तुमचा क्लेम पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर ई पीक पाहणी ज्या शेतकऱ्यांची झालेली आहे व क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 1 मेला कामगार दिनानिमित्त पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. व तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल व क्रॉप इन्शुरन्स केलेलं नसेल तर त्याच्या स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे यावरती सविस्तर व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.